नमस्कार, Writer Sheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर अनेक कथा स्पर्धांचीही माहिती दिली जाते, त्यामुळे तुम्ही कुठेही असाल आणि तुम्हाला कथा स्पर्धेची माहिती मिळाल्यावर तुम्ही कथा पाठवू शकाल आणि तुमच्या लिखाणास जरा प्रोत्साहन मिळेल, याकरता या सगळ्या स्पर्धा मी ह्याच्यावर सांगत असते. तर आजही अशी एक कथा स्पर्धेची माहिती सांगणार आहे ज्याचा व्हिडिओ मी मागच्या वर्षीही केला होता. खूप जणांनी स्पर्धा स्पर्धेत भाग घेतला होता आणि त्यांचं काम सगळं सिस्टमॅटिक असतं. सो आजही त्याच स्पर्धेची माहिती सांगते, दोन हजार चोवीस ची पुनवा कथा स्पर्धा. पुनवा म्हणजे पुणे नगर वाचनालय. सो यांची कथा स्पर्धा दरवर्षी घेतली जाते आणि पुणे नगर वाचनालय हे मोठं नाव आहे, म्हणजे पुण्यातल्या लोकांना तर माहितीच असेल. एक जुनी लायब्ररी आहे आणि त्या वाचनालयात खूप खूप चांगली पुस्तकं असतात. सो त्यांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे. त्यांचा दिवाळी अंकही असतो. तर निवडलेल्या कथांना रोख बक्षिसे आहेत. याशिवाय त्यांच्या दिवाळी अंकातही त्या पब्लिश केल्या जाणार आहेत. तर या स्पर्धेची पूर्ण माहिती या व्हिडिओत सांगणार आहे. प्लीज नीट व्हिडिओ ऐका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तसेच आपला Whatsapp चॅनलही जॉईन करा. तिथे सगळे अपडेट्स इथे मी या चॅनलवरचे तिथे देते, म्हणजे तुम्हाला सोप्या पद्धतीने पटकन मिळत राहतील. सगळ्याची लिंक या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पाहून घ्या. तर चालू करूयात या कथा स्पर्धेची माहिती. तर ही कथा स्पर्धा आहे पुणे नगर वाचनालय दोन हजार चोवीस. ही स्पर्धा ही खुल्या वयोगटासाठी आहे, म्हणजे स्त्री पुरुष कोणीही ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतं, कुठूनही सहभागी होऊ शकता, कारण त्यांनी ईमेल I D पण दिलेले आहेत. तर स्पर्धेचे काही नियम आहेत ते समजून घ्या. पहिले म्हणजे कथा स्वलिखित असावी, पूर्णपणे स्वतंत्र असावी, कुठेही तुम्ही पब्लिश केलेली नसावी आणि कथेची मूळ प्रत पाठवायची आहे. हस्तलिखित प्रत पाठवणे शक्य नसेल तर कथेची झेरॉक्स प्रत तुमच्या प्रत स्वतःजवळ ठेवावी, पण लिहिलेली ही पाठवू शकता. कथा फुलस्केपवर पुरेसा समास सोडून कागदाच्या एकाच बाजूला लिहिलेली अक्षर असावी आणि सुवाच्य अक्षरात लिहिलेली असावी. जर लिहिणं नसेल तर टाईप केलेली पण चालणार आहे, तर तीही पाठवते. आता कथा पाठवायची कुठे, तर ईमेलनी पाठवायची आहे. ईमेल I D me of course नेहमीप्रमाणे डिस्क्रिप्शन आणि आपल्या Whatsapp चॅनलवर असेल तिथे तो तसाच्या तसा घेऊन तुम्ही ईमेल करा.
त्यामुळे एकही अक्षर इकडे तिकडे होणार नाही. आणि युनिकोडमध्ये टाईप करायची, म्हणजे मराठीतच टाईप करायचं. युनिकोडमध्ये कसं टाईप करायचं त्याचा ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक पण आहे युनिकोडमध्ये टाईप करण्यासाठी, ती पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे कुठलाही हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय त्याच्या खाली एक मोर लिहिले, मोर बटन असेल, तर मोरवर क्लिक केल्यावर खाली जे तुम्हाला निळ्या लिंक दिसतात त्या सगळ्या लिंक्स आहेत, तर तिथे तुम त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स. कथाची शब्द मर्यादा दिलेली आहे दोन हजार शब्द, तर दोन हजार शब्दांपर्यंत कथा असा असावी. स्पर्धेबाबत कुठलाही ते वेगळा पत्रव्यवहार करणार नाही की तुमची कथा मिळाली किंवा मेलला रिप्लाय असे ते करणार नाहीत. नंतर परीक्षकांचा निर्णय अंतिम राहणार आहे. पारितोषिक पात्र कथा पुनवा दिवाळी अंकात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि पुनवा दिवाळी अंकात प्रसिद्ध झाली तर तुम्हाला कुठलाही मानधन ते देणार नाहीयेत. पण या कथा स्पर्धेची बक्षिसं आहेत, तर बक्षिसं पहिलं प्रथम पारितोषिक आहे पाच हजार रुपये, दुसरं आहे चार हजार रुपये, तिसरं आहे तीन हजार रुपये आणि उत्तेजनार्थ पण दोन पारितोषिक आहेत ज्याला दोन दोन हजार रुपये ही रोख बक्षिसं आहेत. आणि ही ही बक्षिसं त्यांचा एक समारंभ होतो दरवर्षी, त्या समारंभात तुम्हाला दिलेल्या तुम्हाला दिला जाणार आहे आणि रोख स्वरूपात पैसेही दिले जाणार आहेत. तर कथा कधीपर्यंत पाठवायची लक्षात घ्या, दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर बराच वेळ आहे, गणपती असतील घरी पण थोडासा कथा लिहायला वेळ काढू शकता. आणि पाकिटावर पुनवा कथा स्पर्धा याचा उल्लेख करायचा आहे तुम्हाला आणि स्वतःचे नाव, पत्ता आणि संपर्क क्रमांक पण लिहायचा आहे. मेलवर लिहा किंवा पाकिटावर तुम्ही कुरिअर पोस्ट पाठवत असाल तरी त्याच्यावर लिहा. ओके, आता पुर जर लांबून तुम्ही कुठून पाठवत असाल तर कुरिअर पोस्टसाठी फोन नंबर लागतो, तो मी Whatsapp चॅनलवर टाकते, इथे टाकत नाही कारण काही नियम असतात युट्यूबचे, त्यामुळे आम्ही फोन नंबर डिस्प्ले करत नाही. नंतर स्पर्धेचा निकाल, सगळ्यात महत्वाचं, त्यांनी निकालाची तारीख दिली आहे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर निकालही लक्षात ठेवा, ही तारीख, त्या दिवशी स्पर्धेचा निकाल लाग लागणार आहे आणि ते तुम्हाला कळवणार आहे. तर तुमचा नंबर वगैरे असेल तर ऑफकोर्स तुमच्यापर्यंत ते जाणारच आहे. तर कथा पाठवण्याचा पत्ता त्यांनी पुणे नगर वाचनालय एकशे एक्क्याऐंशी बुधवार पेठ लक्ष्मी रोड पुणे दोन, पिनकोड दोन. आणि कुठल्याही तीन ईमेल I D दिली आहेत, ते तिन्ही ईमेल I D मी तुम्हाला देते. कोणाला जर बाय पोस्ट नंबर हवा असेल पाठवण्यासाठी तरी मला सांगा, Whatsapp चॅनलवर देईल तरी पण मी इथे पण कोणाला हवं असेल तर सांगा, मी त्यांना पाठवेल. सो नक्की भाग घ्या, खूप चांगली स्पर्धा आहे, दरवर्षी त्यांचा असतो सहभाग आणि छान काम चालू असतं इथे. So all the best.